नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. यंदा भरपूर पाऊस झाला असला तरी मिरज पूर्व भागामध्ये सध्या पाण्याची टंचाई जाणवत आहे. सध्या ऊस हंगाम जोरात चालू असून पाणी टंचाई झाल्यामुळे शेतकरी निराश होत आहेत. यासाठी बेडगचे लोकनियुक्त सरपंच माननीय उमेश भाऊ पाटील व मल्लेवाडीचे सरपंच विनायक पाटील यांनी मल्लेवाडी येथील एका सांस्कृतिक कार्यक्रमात सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांना म्हैसाळ योजनेचे पाणी मिरज पूर्व भागात सोडण्यासाठी निवेदन दिले. याप्रसंगी बोलताना आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे म्हणाले, बेडगचे लोकनियुक्त सरपंच उमेश भाऊ पाटील व मल्लेवाडीचे सरपंच विनायक पाटील यांनी जे निवेदन दिले आहे त्या अनुषंगाने येणाऱ्या आठ दिवसात म्हैसाळचे पाणी गरजेनुसार पंप चालू करून सोडण्यात येईल, असे आश्वासन आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी दिले.
आता आम्हाला म्हैसाळ कॅनलचं पाण्याची आता ह्या वर्षी गरज आहे, कारण ह्या भागात पाणी कमी पडत आहे आणि आपण ते लवकरात लवकर अधिकाऱ्यांना सूचना द्याव्यात आणि मिरज पूर्व भागाला म्हैसाळचं कॅनलचं पाणी लवकरात लवकर सोडावं. आता आम्ही यानंतर आम्हाला आमचे सरपंच मल्लेवाडी सरपंच विनायक पाटील आणि मी स्वतः निवेदन आम्हाला देत आहोत की आम्हाला लवकरात लवकर या भागातील कॅनलचं पाणी सुरू व्हावं.
उमेश भाऊने एक मागणी केली माझ्याकडे की भाऊ आता पाण्याची टंचाई व्हायला लागलेली आहे, पाणी भरपूर पाऊस पडला भरपूर झालं, पण पाणी आता कुठं कुठं पाणी आता कमी प्रमाणात आता दिसते आपल्याला. त्यामुळं बेडग आणि मल्लेवाडीचे दोन निवेदन माझ्याकडे आलेले आहेत. मी आज जाहीर करतो की आजच मी पाटोळे साहेबांना आज बॅटऱ्या चार्ज करून ताबडतोब मेंटेनन्स करून आठ दिवसाच्या आत बटन दाबायचा कार्यक्रम आपण घेतोय. त्या पद्धतीनं आठ दिवसाच्या आत म्हैसाळचं पाणी आपण चालू करतोय, त्यामुळे शेतकऱ्यांना एक मोठा आधार मिळेल. तर ह्या दृष्टिकोनातून आज सांगायला आनंद वाटतो की आता पाणी कमी नाहीये. मागल्या वेळी खूप अडचण आली, मागल्या वेळी अडचणी तर त्यातूनही आपण मार्ग काढले. मागल्या वेळेला एवढा दुष्काळ पडला असता, भयानक दुष्काळ पडला असता, पाणी नाहीये, कोयनेत पाणी नाही, वारणेत पाणी नाही, नदीत पाणी नाही, अशा परिस्थितीमध्ये करायचं काय? आणि छाटण्या जवळ आल्या, छाटण्याचे दिवस आले, त्यामध्ये पाणी उपलब्ध करून देणं जरुरी पडलं. आपल्या महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटकडे आम्ही गेलो, त्यांना सांगितलं बारा टीएमसी पाणी तुमचं जे वीज निर्मितीला आहे त्यातलं आठ टीएमसी पाणी आम्हाला द्या. वीज विकत घेऊ शकतो पण पाणी विकत घेऊ शकत नाहीये, त्यामुळं आम्हाला आठ टीएमसी द्या. देवेंद्र भाऊंनी ताबडतोब आठ टीएमसी पाणी दिलं आणि त्यामुळं आपलं आवर्तन चालू झालं आणि निश्चित आपण पावसाच्या कक्षेत आलो आणि त्यामुळं आपण वाचलो. तर ह्या दृष्टिकोनातून ह्यावेळी पाणी कमी नाहीये, त्यामुळं आवर्तन चालू राहील. दृष्टिकोनातून सर्व गोष्टी आपल्याला देण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. एक आठ दिवसामध्ये बॅटऱ्या चार्ज होतील, मेंटेनन्स होईल. आठ दिवसानंतर त्या म्हैसाळचं बटन दाबलं जाईल, जशी रिक्वायरमेंट येईल तशी आपण पंप वाढवत जाऊ आणि वाढवून आपण सगळ्या जनतेला पाण्याची व्यवस्था व्यवस्था करू, एवढंच मला आपल्याला सांगायचं आहे.